नगर जिल्ह्यातील नावाजलेलं घराणं म्हणून विखे कुटुंबाकडे पाहिले जाते. विखे हे उत्तरेतील सहकारातील मोठे नाव. मात्र दक्षिणेतही त्यांनी सहकार, शिक्षण संस्था वाढवल्या. त्यामुळे राजकारण उत्तरेतील असो किंवा दक्षिणेतील, विखे कुटुंबाशिवाय ते पूर्ण होतच नाही. मग जिल्हा बँक असो, जिल्हा परिषद असो, बाजार समिती असो किंवा थेट विळद घाटातील मेडिकल कॉलेज व रुग्णालय, या सगळ्यांच्या माध्यमातून विखे संपूर्ण जिल्ह्यावर आपला दबदबा कायम ठेवत आले आहेत. मात्र आता विखेंचे कट्टर विरोधक समजले जाणारे निलेश लंके यांनीही थेट मर्मावरच घाव घालण्याचा सपाटा लावला आहे. खासदार लंके यांच्या पाठपुराव्याने नगर येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय होण्याचा रस्ता तयार झाला आहे. या महाविद्यालयासोबतच सुमारे 450 खाटांचे सुसज्ज रुग्णालयही नगर शहराच्या आसपास होणार आहे. या नव्या रुग्णालयामुळे लंके यांची ताकद वाढेल असे काहींचे म्हणणे आहे. भविष्यात नगरच्या राजकारणात काय होईल? लंके यांच्या डोक्यात नेमकं काय चाललंय? लंके विखेंना कसा शह देतायत? याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. अहिल्यानगर जिल्हा हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने राज्यात सर्वात मोठा आहे. नगरचे नगर दक्षिण व नगर उत्तर हे भौगोलिक भाग पडले आहेत. उत्तरेच्या मानाने दक्षिणेचा विकास फारच कमी झाला आहे. साखर कारखानदारी, सहकार हे सगळं दक्षिणेपेक्षा उत्तरेत चांगलं वाढलेलं दिसतं. त्यामुळेच नगर दक्षिणेत शासकीय महाविद्यालय व विमानतळाची मागणी गेल्या अनेक दिवसांपासून होत आहे. लोकसभेच्या नगर दक्षिण मतदारसंघात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू करावे या खासदार निलेश लंके यांच्या मागणीस आता यश आले आहे. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार राज्य शासनाने नगर जिल्ह्यात हे महाविद्यालय सुरू करण्यासंदर्भात त्रिसदस्यीय समितीची नेमणूक केली असून या महाविद्यालयासाठी जागेचा शोध घेण्यासंदर्भात समितीस सूचना देण्यात आल्या आहेत. खासदार निलेश लंके यांनी संसदेत क्षेत्रफळाने राज्यात सर्वाधिक मोठा असलेल्या नगर जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नसल्यासंदर्भात लक्ष वेधले होते. लंके यांच्या या मागणीची दखल घेत राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या मानकानुसार महाविद्यालयासाठी जागा निश्चित करण्यासाठी समितीचे गठन करण्यात आले आहे. या समितीमध्ये पुण्यातील BJ शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर मुरलीधर तांबे, डॉक्टर योगेश गवळी यांच्यासह जालना येथील शासकीय महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर इब्राहिम अन्सारी यांचा समावेश आहे. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार अहिल्यानगर येथे 100 विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसेच या संलग्नित 430 रुग्णांचे खाटांचे रुग्णालय स्थापन करण्यास हिरवा कंदील दाखवला आहे. लंके यांच्या सूचनेप्रमाणे अहिल्यानगर जिल्ह्यातील इतर सुयोग्य जागांची राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या निकषानुसार तपासणी करून सुयोग्य जागेची तपासणी व निवड यासाठी ही समिती गठीत करण्यात येत असल्याचे या आदेशात नमूद करण्यात आले आहे. अहिल्यानगर जिल्हा राज्यात विस्ताराने सर्वाधिक मोठा असतानाही या जिल्ह्यात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नसल्याने सर्वसामान्य रुग्ण तसेच महाविद्यालयीन शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची कुचंबणा होत असल्याचे सांगत खासदार निलेश लंके यांनी संसदेच्या पहिल्याच अधिवेशनात सरकारचे लक्ष वेधले होते.
तसे पत्रही त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय स्वास्थ्य व परिवार कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा, वित्त मंत्री निर्मला सीतारामन यांच्यासह केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान सिंह यांना सादर केले होते. आरोग्य आणि वैद्यकीय शिक्षणाच्या दृष्टीने नगर जिल्ह्याची स्थिती मागासलेली आहे. गोरगरीब जनतेसाठी स्वस्त आणि सुलभ आरोग्य सेवा मिळाव्यात यासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय तसेच सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभारणे गरजेचे असल्याचे सांगत खासदार लंके यांनी या मागणीचा आग्रही पाठपुरावा केला होता. आता हे नवीन वैद्यकीय महाविद्यालय झाले तर निलेश लंके यांची राजकीय ताकद नक्कीच वाढणार आहे. विळद घाटातील रुग्णालयामुळे व महाविद्यालयामुळे विखे यांनी दक्षिणेतील राजकारण सोपे झाल्याचा इतिहास आहे. या रुग्णालयाच्या माध्यमातून विखे यांची जनसेवा निश्चित दखलपात्र ठरली आहे. आता लंके यांच्या पाठपुराव्याने जर नवीन शासकीय महाविद्यालय आले तर लंके यांनाही दक्षिणेतील राजकारण सोपे होणार असल्याचे सांगितले जात आहे. विखे व लंके यांच्यातील वादात हे रुग्णालय निश्चित महत्त्वाचे ठरणार आहे. मित्रांनो, हा विषय तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.